नमस्कार, आज मी बनवणार आहे एक पारंपरिक अशी रेसिपी, म्हणजे ती आमटी आहे आणि ती पण आजी पंजीच्या काळातली अशी आहे, जुनी एकदम, आता ती विस्मरणात चाललेली आहे. तर ती भज्यांची आमटी. तर चला मी तुम्हाला साहित्यापासून सगळं दाखवते. आमटीच्या वाटण्यासाठी ना मी हे साहित्य दाखवते तुम्हाला आणि मी एकदम असं थोडक्यात घेतलेलं आहे साहित्य. तर हा एक कांदा घेतला आहे मध्यम आकाराचा, या दोन सुक्या मिरच्या घेतल्यात आणि सुकं खोबरं घेतलं आहे, जास्त असं नाही आहे, दोन चार चमचे छोटे होईल एवढंच आहे. दोन तुकडे मी आल्याचे घेतलेत आणि सहा सात लसूण पाकळ्या आहेत आणि थोडी कोथिंबीर आहे. आणि मसाल्याचे पदार्थ म्हणाल तर मी गरम मसाला असा वेगळा काय वापरणार नाही, तर मी या खडे मसालेच घेतलेले आहेत. एक चमचा मी धणे घेतलेत आणि चार लवंग घेतलीत मी आणि आठ दहा काळी मिरे घेतलेत आणि छोटंसं एक चक्रफूल घेतलं आहे आणि एक हा दालचिनीचा तुकडा घेतला आहे छोटासा. आता हे साहित्य आहे वाटणासाठी. तर मी आता हे सगळं काय करते, पहिल्यांदा हे भाजून घेते सगळं तव्यावर खरपूस असं. तर मी तवा तापत ठेवला आहे. तर आता मी पहिलं हे सुकं खोबरं आहे ना ते पहिलं व्यवस्थित असं भाजून घेते.
ही आमटी तू खाल्लेली आहेस ना पूर्वी?
हो, माझ्या लहानपणी मी खाल्लेली आहे आमटी आणि मला मी आता आईला विचारली माझ्या त्याची पद्धत आणि माझ्या आईने सांगितली ती. ही आता विस्मरणात चालली आमटी, आत्ता कोण तेवढंसं करत नाही, पहिले लोकं करायचे,
पहिले भजी नाही खायची का?
भजी खायची, पण या भज्यांची आमटी अशी एवढीशी कोणाला माहिती नाही.
म्हणजे तीच भजी आपण आमटीत टाकायची म्हणजे.
आमटी टाकायची आणि त्याची आमटी पहिल्याच्या म्हणजे आमट्या वगैरे असं जास्त काय म्हणजे असं आता सगळं आलं आहे कडधान्य वगैरे सगळं भरपूर, तेव्हा पण असायचं, पण ही अशी चटपट पटकन होणारी अशी घरातल्या घरात होणारी भज्यांची आमटी आणि लागते पण टेस्टी लागते ही भरपूर मस्त एकदम नॉनव्हेजसारखीही लागते त्याची चव.
अच्छा. तरी मी तर पहिल्यांदाच खाणार आहे, बघूया.
हां, तू सुद्धा पहिल्यांदाच खाणार आहेस, तुलाही माहिती आत्ताच पडली असेल.
हां. हां, म्हणजे ऐकून होतो मी असे मामीकडनं वगैरे किंवा मावशीकडनं असं ऐकून होतो मी.
हां हां
तर पण करतेस तुझं पहिल्यांदाच म्हणजे माझ्यासाठी.
हां हां
बघूया आज.
तशी झटपट होणारी पण आहे आणि छान टेस्टी पण लागते ही आमटी. आणि घरच्या साहित्यामध्ये काय असं वेगळं बाहेरचं लागत नाही. आता हे खोबरं भाजत आलं आहे तर त्याच्याबरोबरच मी ना गरम मसाला पण टाकून घेते आणि हे मिरच्या पण टाकते. आलं आणि लसूण ते सुद्धा टाकते याच्यामध्येच आणि कांदा आणि कोथिंबीर मी नंतर वेगळी भाजून घेते. आपले खडे मसाले टाकले ना का मस्त असं खमंग होतं.
आता हे व्यवस्थित भाजून झालं आहे खोबरं बिबरं सगळं मसाले वगैरे. तर मी काढून घेते. आता मी कांदा आणि कोथिंबीर भाजून घेते. अगोदर कांदा टाकते.
कांदा पण तसाच परतून घ्यायचा ना?
हो, कांदा पण तसं व्यवस्थित भाजून घेते, असा थोडासा कलर बदलेपर्यंत.
ह्याच्यात आपण तेल टाकायचं नाही ना?
कांद्यामध्ये तेल टाकणार आहे, पण कांदा पूर्ण भाजून घेणार आणि मग तेल टाकणार.
मग तेल टाकणार.
हां, कांदा ना आता भाजत आला आहे, मी आता तेल टाकते. कांदासुद्धा आता भाजत आला आहे आता. आणि कुठलीही आमटी करताना ना वाटण व्यवस्थित होणं, भाजून त्यात भाजून वगैरे किंवा सगळं साहित्य हे महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे आमटीला खूप छान असा टेस्ट पण येते आणि खमंगपणा पण येतो. आता कांदा भाजून झाला आहे, आता मी कोथिंबीर पण टाकते. आता कांदा मस्त असा भाजून झाला, कोथिंबीर पण भाजली. आता गॅस बंद करते आणि हे थंड करून ना आता मी वाटून घेते मस्त मिक्सरमध्ये बारीक एकदम. आता हे दोन कांदे मी ना बारीक असे कापून घेते, आपल्याला भजी बनवायची त्यासाठी.
असे म्हणजे आपल्याला बारीक कापायचे आहेत कांदे असे.
बारीक असं एकदम नाही, थोडेसे जाडे वगैरे, उभे नाही कापायचे.
म्हणजे उभे नाही कापायचे तसे. अच्छा. म्हणजे मी समजतोय तसं नाही आहे.
नाही नाही, तसं नाही आहे.
<chuckles> वेगळं आहे. ठीक आहे, बघूया आज खाऊन.
बघ आवडते का तुला तुला पण.
तुझ्या आजीची रेसिपी आज खाऊन बघूया आपण.
हो, नाही पूर्वीच्या रेसिपी पण खूप छान छान आहेत तशा.
पूर्वीच्याच रेसिपी छान होत्या.
हां, सोप्या सोप्या
<chuckles> हं, तेव्हा काय घरात सगळ्या गोष्टी नसायच्या ना एवढं सगळंच.
नसायच्या,
मग त्यातून पण काहीतरी चांगलं बनवायचं आणि त्यातून पण काहीतरी अ, चविष्ट, पौष्टिक असं बनवायचं, खायचं.
त्यातून पण चांगलं हां चविष्ट बनवून खायचं.
आणि मुंबईत तरी ठीक आहे, पण अ, गावच्या साईडला लोकांकडे म्हणजे आता आता सगळ्या गोष्टी पोहोचायला लागल्यात ना.
हो,
पूर्वी काय एवढं सगळं नसायचं. पूर्वी तर लाईट पण नसायची. आता सगळ्या गोष्टी आल्यात.
तेच त्या तेव्हा कडधान्य वगैरे सुद्धा एवढं कोणाच्या घरी असं आणलेलं नसायचं ना.
हां. हां, सगळं. जे उगवाय उ पिकतं तेच तिथे खायचं, बरोबर ना? जा जास्त करून ना, म्हणजे आपल्या घराच्या अवतीभोवती उगवणार, पिकवणार आपण.
हां, हो, जास्त करून. हां हां, तेच तेच.
त्याचंच काहीतरी बनवून त्याचंच खायचं आहे ना?
हो.
तेच दिवस बरे होते पण.
ते दिवस खूप चांगले होते, निरोगी पण होते माणसं आणि निरोगी होते.
हो, चांगले होते. हो, माणसं निरोगी होती मुळात. हां, ती एक पहिली गोष्ट होती, निरोगी होती.
हो, फिट होती.
फिट होती माणसं, ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद वर्ष जगायची पण आणि स्ट्रॉंग होती. म्हणजे आता मी बघितलं आहे की अजूनही काही असे वयस्कर जे ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे आजोबा आहेत ना, ते अजूनही नारळाच्या झाडावरती चढतात, वरती जातात एकदम.
हो हो.
बरोबर ना? अजूनही वरती हे करतात. एवढं खा सोपं नाही आणि आत्ताच्या तरुण पिढीला जमणार नाही ती गोष्ट.
आता हे दोन कांदे कापून घेतलेत. आता बाकीचं साहित्य पण बघूया. आता फोडणीसाठी पण मी हा अर्धा कांदा कापून घेतला आहे आणि हा टोमॅटो पण घेते कापून. आता आपण भजी बनवायला घेऊया. तर मी हा टोप घेतला आहे छोटासा, तर कांदा घेते काढून, कोथिंबीर पण, हा थोडासा ओवा पण घेतला आहे मी, तो पण टाकते. थोडी हळद पण टाकूया. आपला मालवणी मसाला पण टाकते
म्हणजे थोडासाच टाकायचा, जास्त नाही असं.
थोडं थोडं. हो हो, नाही नाही.
एकदम स्पायसी नाही करायचं.
आणि चवीप्रमाणे मीठ. आणि हे बेसन पीठ घेतलं आहे मी, ते आता घेते एकत्र करून.
या रेसिपीला थोडासा वेळ लागेल ना, म्हणजे बनवताना थोडासा, म्हणजे अगोदर तर थोडंसं प्रिपरेशन करावं लागेल आहे ना?
हां, थोडासा. हो हो
म्हणजे करायचं असेल तर दोन तास आधी जेवायचं जेवणाच्या.
हो. आता हे पण मी पीठ ठेवलं आहे, तो पण घेते थोडंसं. मला कांदा थोडा जास्त वाटला, पण खूप पातळ असं नाही करायचं. हे आता झालं आहे. आता भजीचे आपल्याला ना गोल गोल गोळे करायचे आहेत, असे गोळे झाले पाहिजे बस. असे आपल्याला तेलात सोडून तळून घ्यायचे. तर आता मी तेल ठेवते तापत. आता मी ना छोटी छोटी अशी भजी बनवून घेते. छोटी छोटी घालायची.
ही आमटी भातासोबत छान लागेल ना एकदम.
भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत पण छान लागेल. दोन्ही साईडने ना व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. आता हे झाली, मी आता काढून घेते. आता मी कढई ठेवली आहे, तेल टाकते आणि हा कांदा पण टाकून घेते. आता मी आलं लसूण पेस्ट वगैरे आता काय नाही टाकणार आहे, मी वाटणामध्ये टाकलेली होती. कांदा व्यवस्थित एकदम भाजून घ्यायचा, चांगला कलर बदलेपर्यंत. कांदा पण आता मस्त भाजून झालाय. आता टोमॅटो पण टाकते. आता हे पण टोमॅटो पण मस्त मऊ झालाय. आणि मी थोडासा हिंग टाकते, थोडा कढीपत्ता, थोडी वाटणामध्ये कोथिंबीर फोडणीमध्ये आणि हा मालवणी मसाला एक ते दीड चमचा.
आता हे मी वाटण करून घेतलं ते, तर ते पण टाकते. कढीपत्त्याचा मस्त खमंग असा वास आलाय. आता आपल्याला पाणी हवं तेवढं वाढून घ्यायचं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकते. आमटी एकदम अशी मस्त पातळ बनवून घ्यायची. आता आमटीला ना छान अशी उकळी काढून घ्यायची मीठ टाकून. थोडी मी हळद पण टाकून घेते. आता चवीपुरतं मीठ पण टाकते. आता मस्त अशी उकळी आली आणि मी एकदम असं पातळ करून घेतलं आहे. आता आपण भजी बनवली ती सोडून घेऊया.
उकळी आल्यानंतर भजी सोडायची ना,
हां, उकळी आल्यानंतर भजी सोडायची,
नाहीतर काय होणार?
नाही तर भजी मग कुस्करून जाणार. आता भजी टाकल्यावर ना एक छान अशी उकळी आली पाहिजे. मस्त अशी उकळी पण आलेली आहे. आणि आता मी कोथिंबीर टाकते आणि आता गॅस पण बंद करते. मस्त अशी चमचमीत भज्यांची आमटी तयार आहे. कशाबरोबर खाऊ शकता तुम्ही, भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर. आणि खरंच तुम्ही अशी न एकदा करून बघा, खूप छान लागते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.